श्रावण महिना आणि त्यात येणारे सण म्हणजे भारतीय संस्कृतीची खरी ओळख. यातीलच एक महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या जीवनातील अविभाज्य घटक असलेला सण म्हणजे पोळा. हा सण केवळ बैलांची पूजा नसून शेतकऱ्यांच्या कष्टाची आणि त्यांच्या सोबतीची कृतज्ञता व्यक्त करणारा आहे. लातूर जिल्ह्यातील खुंटेगाव, सेलू आणि बुधोडा येथे पोळा सण मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला.
शेतकऱ्याचा खरा मित्र आणि सोबती असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा पोळा सण लातूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. औसा तालुक्यातील खुंटेगाव, सेलू आणि बुधोडा यांसारख्या गावांमध्ये हा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आलाय. शेतकरी आपल्या बैलांना सजवून, त्यांची पूजा करून, त्यांना गोडधोड खाऊ घालून या सणात सहभागी झाले. वर्षभर शेतीच्या कामात मदत करणाऱ्या या मुक्या प्राण्यांना आज या दिवशी आराम दिला जातो आणि त्यांचा सन्मान केला जातो. या सणानिमित्त गावातील सर्व शेतकरी आणि नागरिक एकत्रित येतात. सजवलेल्या बैलांची मारुतीच्या मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. पारंपरिक पद्धतीने त्यांना मान दिला जातो. ज्यांच्याकडे बैल नाहीत ते लोक मातीच्या बैलांची पूजा करून या उत्साहात सहभागी होतात. हा सण केवळ धार्मिक नाही, तर तो शेती, निसर्ग आणि मानवी जीवनातील सहसंबंध दर्शवितो. श्रावण महिन्यातील या सणांना धार्मिक महत्त्व आहे, तर त्यासोबतच त्यांचे नैसर्गिक आणि व्यावहारिक महत्त्वही मोठे आहे.
अशा प्रकारे लातूर जिल्ह्यातील गावांमध्ये पोळा सणानिमित्त एक वेगळाच उत्साह आणि आनंद दिसून आला. हा सण केवळ बैलांचा नसून तो शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि त्यांच्या समृद्धीचं प्रतीक आहे.